शेतकरी बांधवांनो नमस्कार. सोयाबीन पेरणीनंतर लगेच 48 ते 72 तासात कोणते तणनाशक वापरायचे आणि त्याचा वापर कसा करायचा यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तणनाशकामुळे सोयाबीन पिकात वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात तणांची स्पर्धा टाळता येते आणि सोयाबीनचे उत्पादन वाढण्यास मदत होते. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. उगवणपूर्व तणनाशक म्हणजे असे रसायन जे सोयाबीनच्या पेरणीनंतर, परंतु सोयाबीन आणि तण उगवण्यापूर्वी फवारले जाते. हे तणनाशक जमिनीवर एक थर तयार करते आणि तणांच्या बिया उगवतानाच त्यांना नष्ट करते. यामुळे सोयाबीनची वाढ निरोगी राहते आणि तणांमुळे होणारे नुकसान टाळता येते. सोयाबीन पेरणीनंतर लगेच कोणती तणनाशके वापरावी? पेरणीनंतर लगेच वापरण्यासाठी काही प्रमुख आणि प्रभावी तणनाशके खालीलप्रमाणे आहेत, त्यासंबंधी माहिती आपण बघूया. त्यात पहिले तणनाशक आहे पेंडिमेथिलिन. हे एक सामान्यतः वापरले जाणारे उगवणपूर्व तणनाशक आहे. प्रमाण साधारणपणे 1 ते 1.3 लिटर प्रति एकर. कधी वापरावे? पेरणीनंतर 48 ते 72 तासांच्या आत वापरावे. UPL अन्य कंपन्यांचे सुद्धा बाजारात उपलब्ध आहे. दुसरे तणनाशक बघूया. डायक्लोसुलम हे तणनाशक लव्हाळा, केणा, दुधी, जंगली धान अशा तणांसाठी प्रभावी आहे. प्रमाण 13 ग्रॅम प्रति एकर. कधी वापरावे? पेरणीनंतर 48 तासांच्या आत. बाजारात डाऊ, रॅलिस अशा अनेक कंपन्यांचे उपलब्ध आहे. त्यानंतर आपण बघूया तिसऱ्या तणनाशकाबद्दल. सुलफेंट्रझोन 28% अधिक क्लोमेझॉन 30% WP उदा. FMCचे ऑथॉरिटी नेक्स्ट हे देखील एक प्रभावी उगवणपूर्व तणनाशक आहे. प्रमाण 500 ग्रॅम प्रति एकर. कधी वापरावे? पेरणीनंतर लगेच किंवा 48 तासांच्या आत वापरावे. त्यानंतर आपण चौथे तणनाशक बघू. पेंडिमेथिलिन 30% अधिक इमाझेथापायर 2% EC उदा. संजेंटाचे वेला 32 हे दोन घटकांचे मिश्रण असलेले तणनाशक अनेक प्रकारच्या तणांवर नियंत्रण ठेवते. सोयाबीन पिकात उगवण होण्यापूर्वी वापरले जाते. गवतवर्गीय व रुंदपर्णी तणांचे नियंत्रण करण्यासाठी उपयोगी. जमिनीच्या पृष्ठभागावर एक बारीक पद्धतीने छिडकाव करून तणांच्या बीजांवर परिणाम करतो आणि त्यांच्या अंकुरणाला प्रतिबंध करतो. प्रमाण प्रति एकर 1.5 लिटर. पाण्याचे प्रमाण 200 ते 250 लिटर प्रति एकर. कधी वापरावे? पेरणीनंतर लगेच किंवा 72 तासांच्या आत. महत्त्वाची टीप: कोणतीही तणनाशक वापरण्यापूर्वी लेबलवरील सूचना काळजीपूर्वक वाचा आणि शिफारस केलेल्या प्रमाणानुसारच त्याचा वापर करा. पेरणीनंतर लगेच तणनाशक फवारताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. वेळेचे महत्त्व. हे तणनाशक पेरणीनंतर 24 ते 72 तासांच्या आत फवारणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
एकदा तण उगवण्यास सुरुवात झाली की ही तणनाशके प्रभावी ठरत नाहीत. जमिनीतील ओलावा. फवारणी करताना जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणे आवश्यक आहे. कोरड्या जमिनीवर फवारणी केल्यास तणनाशक योग्यरित्या काम करत नाही. जर जमीन कोरडी असेल तर फवारणीपूर्वी हलके पाणी स्प्रिंकलरने देऊन जमीन ओलसर करावी. बियाणे झाकलेली असावीत. फवारणी करण्यापूर्वी सोयाबीनची बियाणे मातीने पूर्णपणे झाकलेली असल्याची खात्री करा. बियाणे उघडी राहिल्यास तणनाशकाचा त्यांच्यावर परिणाम होऊ शकतो. फवारणीचा दाब आणि नोझल. फवारणीसाठी फ्लॅट फॅन नोझल वापरा. यामुळे तणनाशकाची जमिनीवर एकसमान फवारणी होते. फवारणीचा दाब मध्यम ठेवा, जेणेकरून तणनाशक वाऱ्यामुळे दूरवर पसरणार नाही. ढगाळ हवामान टाळा. शक्य असल्यास ढगाळ वातावरणात फवारणी करणे टाळा, कारण यामुळे तणनाशकाची कार्यक्षमता कमी होऊ शकते. तणनाशकाचे फायदे आपण बघूयात. पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या टप्प्यात तणांची स्पर्धा टाळता येते. श्रमाची बचत होते, कारण खुरपणीचा खर्च कमी होतो. सोयाबीनच्या उत्पादनात वाढ होते, कारण तणांमुळे होणारे अन्नद्रव्य आणि पाण्याची स्पर्धा कमी होते. तणांचा प्रादुर्भाव कमी झाल्यामुळे पुढील काळात तण नियंत्रणाचे काम सोपे होते. योग्य तणनाशकाची निवड आणि योग्य पद्धतीने वापर केल्यास सोयाबीनचे उत्पादन वाढण्यास निश्चितच मदत होईल. सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी प्रगत सोयाबीन किट सुद्धा उपलब्ध आहेत, त्याची सुद्धा आपण आम्हाला ऑर्डर करू शकतात. धन्यवाद.